नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सेविका व इतर 2 ते 3 पदांचं असे मिळून 5 पदांच्या परीक्षा इलेक्शनमुळे थांबलेल्या आहेत. त्याबाबत कार्यवाही सुरू आहे. येत्या 1.5 महिन्यामध्ये तुमची परीक्षा वगैरे पार पडतीलच, काळजी करू नका. त्यामुळे मिळालेल्या वेळेचं तुम्ही फायदा घ्या, जास्तीत जास्त अभ्यास करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये प्रत्येक जागा ज्या आहेत, ग्रामसेवक असो, आरोग्यसेवक, सेविका असो किंवा इतर कोणतेही पदे असेल, त्या सर्व पदांचं या ठिकाणी अर्ज किती आलेले आहेत याचं एक परिपत्रक प्रत्येक जिल्हा परिषदेने प्रसारित केलेलं आहे. तर हे सगळे कव्हर होणार नाहीत, फक्त आज आपण ग्रामसेवकचं पाहणार आहोत. आणि ही जी PDF आहे ती ऑलरेडी आपण आपल्या टेलिग्रामला अवेलेबल करून दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी जॉईन झाले नसतील जॉईन होऊन जा. तर पहा, या ठिकाणी सर्व जे आहे ते मी सरळ जे आहे ते या डायरेक्ट जिल्ह्यानुसार सांगतो, जे की ग्रामसेवक या पदाची अर्ज संख्या आहेत. तर पाहून घ्या, या ठिकाणी रत्नागिरी जे आहेत सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत, जे की जास्तीपासून आपण कमी कडे जाऊयात. तर 41,145 आणि हे जे आहेत ते ग्रामसेवक या पदासाठी आलेले अर्ज आहेत. त्यानंतर यवतमाळसाठी 32,306 या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. त्यासोबत साताऱ्याचा विचार केला तर 13,550 म्हणजे 13,500च्या जवळपास अर्ज आहेत. जळगावला 11,837 आहेत. त्यानंतर नाशिकला जे आहे ते 11,728, सोलापूर पाहून घ्या 10,000, जालन्याला 9,000, 9,500, तसेच बीडला 8,800 आहेत, नांदेडला 7,289 आहेत, चंद्रपूरला जे आहेत त्या 7,113 आहेत. त्यानंतर कोल्हापूर वगैरे हे सगळं तुम्ही पाहून घ्या कशा पद्धतीचे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. पुणे, सिंधुदुर्ग, बुलढाणा, परभणी, अमरावती हे सर्व या ठिकाणी एकत्रित डाटा या ठिकाणी अवेलेबल झालेला आहे. त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्या. याच्यामध्ये सर्व बाकी आरोग्यसेवक वगैरे तुम्ही अप्लाय केला असेल, सेविका वगैरे, ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, ते व्यवस्थित त्या पाहून घ्या. या ठिकाणी वर जर तुम्हाला टॅगलाईन वगैरे दिसत नसेल तर व्यवस्थित याच्यामध्ये दिलेलं आहे सगळं. हे खाली जे आहे ते जिल्हा परिषद पालघरचं आहे. तर अशा पद्धतीचं हे तुम्हाला नोट डाऊन करायचं आहे, व्यवस्थित पाहून घ्या. तुमच्या पोस्टसाठी किती जागा आलेल्या आहेत कॅटेगरीनुसार त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थितरित्या तुम्ही पाहून अभ्यास करा. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि आजपासून वगैरे याची टेस्ट वगैरे आपण सुरू करणार आहोत, त्यामुळे अवश्य सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ नक्की शेअर करा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.